OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डीतील मानाची पहिली दहीहंडी म्हणून जागृती युवक मंडळाची परंपरा असून दहीहंडी उत्सवानिमित्त विविध स्पर्धा घेऊन विजेत्या स्पर्धकांना भव्य बक्षिसे देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. यावर्षीची मानाची दहीहंडी फोडून श्रीराम गोविंदा पथकाने 1,51,000 रुपयांचे बक्षीस पटकावले. विविध सांस्कृतिक व स्पर्धा घेऊन पार पडलेल्या या दहीहंडी उत्सवास प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, बाबासाहेब आप्पा कोते, रमेश गोंदकर, संग्राम कोते, DYSP Shirish Vamane, police निरीक्षक रामकृष्ण कुंभार, निलेश कोते, नितीन कोते, संदीप सोनवणे, तुषार गोंदकर, विलास कोते, मधुकर कोते, दीपक गोंदकर, अशोक पवार, chairman Tanhaji Gondkar, Vikas Gondkar, Sachin Chougule, chairman Vitthalrao Pawar, vice chairman Popatrao Kote, Rama Gagare, Pratik Shelke, Prashant Kote, Sunil Gondkar, Viresh Chaudhari, Yogesh Jagtap, Mukund Gondkar, Chetan Kote, Nilesh Sankleja, Kiran Kote, Prasad Kote, Shivaji Raje Chaudhari आदींनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या उत्सवासाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील महिलांची मोठी उपस्थिती पाहावयास मिळाली.
खूप आनंद झालेला आहे नवीन बक्षीस भेटल्यामुळे आम्हाला आणि आमचं मंडळाने खूप फुल प्रॅक्टिस केलेली आहे आमच्या मुलांनी. खूप आनंद झाला या गोष्टीचा आम्हाला. पहिल्यांदा शिर्डीत आम्ही नवीन ग्रुप तयार केलेला आहे, तेव्हा आज आम्ही पुरा सक्सेस केलेला आहे.
खूप आनंद होतोय. पहिल्यांदाच ट्राय केला आणि पहिल्यांदाच मानाची दहीहंडीचं बक्षीस पहिलं आम्ही मिळवलं. त्याच्यात 5 थर लावले, 5 थर यशस्वीपणे कोणालाही काही इजा न होता पार पडले. याच्याबद्दल खूप आनंद होतोय आणि सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यात यशस्वीपणे पार पडल्यामुळं खूप आनंद झाला.
मला असं वाटतं 2002 पासून म्हणजे 18 ते 22 वर्ष झाले. मग त्याला तुम्ही सालाबादप्रमाणे म्हणा, दरवर्षीप्रमाणे म्हणा, पण एखाद्या कार्यक्रमाचं सातत्य राखण्याचं काम जागृती युवक मंडळ सातत्याने करत असतं. मी जागृती युवक मंडळाचे सर्वेसर्वा दत्ताभाऊ कोते पाटील, माजी नगरसेवक शिर्डी नगर पंचायत आणि या मंडळाचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. जेव्हा ही दहीहंडी सुरू झाली होती त्या दहीहंडीला म्हणजे पहिल्या वर्षीपासून मधल्या काही काळामध्ये समजा राहिला असेल, मागे पुढे झालं असेल, परंतु ही दहीहंडी अतिशय शिस्तीत एका सरळ आणि नियमाला धरून, म्हणजे शासनाने जे नियम घालून दिलेले आहे, तुम्ही एका लिमिटच्या पलीकडे वाजवू नका, तुम्ही एका लिमिटच्या पलीकडे जाऊन रात्रभर ती दहीहंडी चालू ठेवू नका, या सगळ्या नियमांचं पालन करत ही दहीहंडी सुरू आहे. मी याच्या दहीहंडीच्या निमित्ताने, गोपाळ काल्याच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या या दहीहंडीचं विशेष असं आहे, म्हणजे दरवर्षीच ते विशेष असतं, परंतु इथं गोविंदांची संख्या ही अभूतपूर्व असते. इथं प्रत्येक मंडळाचे गोविंद सहभागी होतात. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी या मंडळाचे कार्यकर्ते सहकार्य करत असतात आणि महिला भगिनींची उपस्थिती या कार्यक्रमाला ज्या पद्धतीने असती, म्हणजे हा महिलांनी स्वीकारलेला आणि एखाद्या कार्यक्रमाला महिला येणं म्हणजे तो कार्यक्रम अतिशय सक्सेस होणं असा त्याचा सरळ अर्थ आहे. मी सर्व महिला भगिनींचं देखील या ठिकाणी खूप आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. सर्वांना दहीहंडीच्या, गोपाळकाल्याच्या, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप शुभेच्छा देतो. एकदम साध्या पद्धतीने मला वाटतं हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की ते अगोदर झालेलं आहे, परंतु मी खूप सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय.
श्री नगरसेवक आणि माझे मित्र दत्तूभाऊ कोते पाटील या मंडळाचं नाव जागृती युवक मंडळ आणि खरोखर शिर्डी शहरात जागृती करण्याचं काम दत्तूभाऊंच्या माध्यमातून नेहमी चालू असतं. नवे नवे ते आता आमच्या सरकारच्या वतीनं जे लाडकी बहीण योजना राबवण्यात आली, या योजनेचे सर्वात जास्त भरभर आणि शिर्डी शहराचा लाडका भाऊ म्हणून दत्तूभाऊंची नामोल्लेख केला तर तो वावगं ठरणार नाही. कारण आज शिर्डी शहरातल्या जेवढ्या दहीहंडीचे कार्यक्रम आहेत त्या संपूर्ण जवळजवळ जास्तीत जास्त कार्यक्रमांना मी पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळ्या कार्यक्रमांपैकी या जागृती मंडळाच्या कार्यक्रमात महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे. आणि मी आवर्जून सांगतो, तर शिर्डी शहरातला लाडका भाऊ म्हणून दत्तूभाऊ कोते यांचा नामोल्लेख केला तर काही वावगं ठरणार नाही. आणि हिंदू संस्कृतीला साजेसं असं या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे, शिस्तबद्ध आहे. आणि मी त्यांच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित केलं आणि उपस्थित राहण्याचा मिळाला. त्याबद्दल मी बच्चू भाऊंचे आभार व्यक्त करतो आणि शिर्डी शहराचा सर्वात मोठा लाडका भाऊ या बहिणींच्या उपस्थितीवरनं शिर्डी शहराचा लाडका भाऊ मी जाहीर करतो आणि सांगतो, जय हिंद, जय भारत.
ही सर्व ती गोपाळ कृष्ण भगवंताची, कृष्ण भगवंताची लीला आहे. लीला त्यांनी रचली आजपर्यंत आणि त्यांनीच घडवली. त्याचं कार्य त्यांनी करून घेत असतो. आपण सर्व कठपुतले आहोत. कालच जन्माष्टमीचा कार्यक्रम काल रात्री 12 वाजता साईबाबांच्या मंदिरात पार पडला आणि आज गोपाळकाला निमित्त आपण सलग 21 वर्ष या दहीहंडीच्या कार्यक्रमाला, हा उत्सव हा सर्व शिर्डी गावाचा आहे, हा माझा एकट्याचा नाही आहे. आणि मुळात एकमेव आपलं असं स्टेज आहे की कुठलाही पक्षाचा माणूस असो, गटातटाचा असो, त्याला इथे येण्यास काही हरकत वाटत नाही. सर्वात महत्वाचं, ते सर्वजण येतात, आनंदाने येतात. आम्ही त्यांचा दरवर्षी मान सन्मान करतो. यावर्षीचा विशेष, दरवर्षी खासदार सुजयदादा विखे पाटील या दहीहंडीला असतात, परंतु यावर्षी मोठा आनंद आम्हाला झाला की स्वतः नामदार साहेब वेळात वेळ काढून, त्यांना मोठे कार्यक्रम होते तरीही पण नामदार साहेब आज या आपल्या दहीहंडीच्या कार्यक्रमास थांबले. विशेष म्हणजे माझ्या या संपूर्ण शिर्डी शहरातील माता भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मला खूप आनंद वाटला की एवढ्या मोठ्या आवाजात डीजे होते, बाजूबाजूला गावात बँड होते, खूप आवाज येत होता, कार्यक्रम खूप डिस्टर्ब पण झाला. छोट्या छोट्या मुलांना डान्स करायला पण अडचण आल्या, आम्हाला आमचे घसे बसले माईकवर ओरडू ओरडू, कारण डीजेंचे आवाजच तेवढे होते. तर मी या कार्यक्रमानिमित्त एकच विनंती करणार आहे की पुढच्या वर्षी आम्ही या डीजेंचे आवाज बंद करून या सर्व मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावे पाहिजे ना. तर हा महोत्सव जेवढे मंडळ आहे तेवढे दिवस चालावा, एक एक मंडळाने एक एक दिवस या स्टेजवर येऊन कार्यक्रम करावे, म्हणजे संपूर्ण गावाला त्या कार्यक्रमाचा आनंद घेता येईल. आणि मी आजच घोषित करतो की पुढच्या वर्षीची आमची दहीहंडी ही जन्माष्टमीच्या दिवशी होणार आहे. आम्ही सर्वजण ज्यावेळेस या गावामध्ये एवढे मोठे मोठे बँड वाजवणार, खूप वाईट वाटतं की इथं आपले छोटे छोटे मुलं या दहीहंडी बघण्यासाठी आजपर्यंत एवढ्या 20 वर्षात आपले आई वडील मुलांना घेऊन इथे दहीहंडी बघायला बसतात, परंतु एक 2 वर्षापासून एक या डीजेच्या आवाजामुळे खूप या कार्यक्रमाला व्यत्यय येतोय. त्यामुळं आम्ही ठरवलंय की दुश्मन आपले कोणी नाहीये, कार्यक्रम त्यांना घ्यायची इच्छा, आपल्याला घ्यायची इच्छा, आनंद ते घेतील, आम्ही घेऊ, पण आम्ही कार्यक्रम एक दिवस अगोदर घेणार हे आजच आम्ही या ठिकाणी आपल्या वतीने डिक्लेअर करतो. पुढच्या वर्षी जन्माष्टमी होईल, श्रीकृष्णांचा जन्म होईल 12 वाजता आणि 12 वाजता दहीहंडी फुटलं जाईल हे आजच तुम्हाला सांगतो. आणि संपूर्ण या ठिकाणी शिर्डी गावातून आलेल्या सर्व पक्षीय लोकांचे, सर्व माझ्या बंधूंचे, नामदार साहेबांचे विशेषतः मी आभार मानतो. आणि या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज काम केलंय, मी त्यांचेही आभार मानतो, माझ्या संपूर्ण शिर्डी ग्रामस्थांचे आभार मानतो. विशेषतः मी कोण नाही करणार, आपण मी मी म्हणायला नाही पाहिजे. साईबाबांचा आशीर्वाद आहे, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे माझ्याबरोबर, माझ्या आप्तेष्टांचा आशीर्वाद आहे, माझ्या दोस्तांचा आशीर्वाद आहे. म्हणून मला एक साईबाबा कायम चांगलं काम करण्याची बुद्धी देत असतात. त्यापैकीच 11 वर्षापासून महिलांसाठी मोफत बाजारात जाण्या येण्यासाठी गाड्या चालू आहे. माझी किती परिस्थिती बिकट झाली तरी मी काही पण कुद्दे करून त्या गाड्यांचे पैसे देऊन बायांना बाजारात नेण्या आणण्याचं काम हे माझ्या हातून साईबाबा करून घेतात. तसेच आपण उज्ज्वला गॅस योजना ज्यावेळेस नरेंद्र मोदींनी काढली होती त्यावेळेस अशीच एक शासकीय योजना मी राबवली आणि 200 गॅसचे वाटप एकाच दिवशी आम्ही आमच्या परिसरातील नागरिकांना केलं होतं. आणि योगायोगाने 1 जुलैला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ज्यामुळे प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत, ते 1500 रुपये त्यांना मिळण्यासाठी कागदपत्राची खूप धावाधाव चालू होती. फॉर्म कसे भरायचे काही समजत नव्हतं. खूप हुशारही महिला होत्या, त्यांनाही ते फॉर्म भरण्याचं काही सुचत नव्हतं. आम्ही त्याच्यावर अभ्यास केला आणि एक दोन माणसं आणखी कामाला लावून आम्ही हा कार्यक्रम रात्री करावा लागला, कारण की दिवसभर ही साईट चालत नसायची. रात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत साईट चालायची. तर आम्ही हे जागून या सर्व महिलांचे फॉर्म सबमिट केले. बाबांच्या आशीर्वादाने एकही फॉर्म बाद झाला नाही आणि सर्व महिलांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेत. याच्यापेक्षा मोठं समाधान मला काही वाटत नाही, कारण आपण तर काही पैसे देऊ शकणार नव्हतो, एवढे आपली परिस्थिती नाही. परंतु या बाबांच्या आशीर्वादाने आपण त्यांचे कागदपत्र भरून त्यांना 3-3 हजार आले. आज या कार्यक्रमामध्ये आम्ही एक प्राथमिक स्वरूपात एक 21 महिलांना या ठिकाणी बोलून त्यांचा नामदार साहेबांचा ते सन्मानपत्र देऊन सन्मान केला आणि त्या महिलांनी नामदार साहेबांचा आम्हाला पैसे आले म्हणून सत्कार केला. हे एक आज एक डबल वेगळा आनंद त्या महिलांच्या चेहऱ्यावर होता. आणि आता एक पुढच्या महिन्यात साधारणतः या जेवढ्या महिलांचे आम्ही फॉर्म भरलेत, सर्व महिलांचा एक मोठा कार्यक्रम आम्ही एकाच ठिकाणी घेणार आहोत. सर्व महिलांना एकत्र बोलून सर्व महिलांचा सन्मान केला जाणार आहे. आतापर्यंत ज्या महिलांना पैसे आले त्यांचे अभिनंदन आणि या महिन्यातल्या ऑगस्ट महिन्यात आम्ही फॉर्म भरले ते त्या महिलांचे अभिनंदन करतो की त्यांना बी 4,500 रुपये येणारच.
दत्ताभाऊच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या ज्या दहीहंडी केल्या ते एकदम म्हणजे खूप सुंदर झाल्या. ते बालगोपाळा जे असा सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी ना गावातील इतर लहान मुलींचे मुलांचे कलाकारी इथं दाखवली दहीहंडीला. त्यांचं ते मनाचं मोठेपण काय आहे, दहीहंडी बालगोपाळ काळ आहे, गोपाळ काळ आहे. त्यांनी ना या ठिकाणी शिर्डीमध्ये आज डीजे लावले, काय लावले, हे कसं म्हणजे ते फक्त नाच गाण्यापेक्षा लहान मुलींना मुलांना त्यांचे जे त्यांचं हे कलागुण ते स्टेजवर दाखवलं स्टँडिंगमध्ये, हेच महत्वाचं त्यांचं मनाचं मोठेपणा. तर गावातल्या कलाकारांना त्यांनी दाखवलं शहराला. आज या ठिकाणी आज शिर्डीमध्ये प्रचंड उत्साहात हे झालं, महोत्सव झाला. आज 12 ते 13 डीजे होते शिर्डीमध्ये. त्यापैकी दत्ता पाटील कोते नगरसेवक यांनी गावाच्या स्थानिक कलाकारांना स्टेज दिलं, हे महत्वाचं ना. कलाकारांना त्यांनी चौकात महत्व दिलं कलागुणांना, हे मला महत्वाचं वाटलं.